मित्रांनो, सप्रेम जय जिजाऊ. मुंबईकर असेल किंवा मराठी माणूस असेल, ज्याला मुंबई वाचवायची किंवा ज्याच्या पूर्वजांनी संयुक्त महाराष्ट्र चळवळीसाठी मुंबई महाराष्ट्रापासून वेगळी होऊ नये असं ज्याला वाटत होतं, अशा प्रत्येक मराठी माणसाचं, मुंबईकराचं आजचं मत काय असेल? आज तमाम मुंबईकर कुणाच्या पाठीशी उभे राहतील? ज्यांना मुंबई महाराष्ट्रापासून तोडून गुजरात्यांना चिटकवायचे त्यांच्या पाठीशी उभे राहतील, महाराष्ट्रातले उद्योग ज्यांना गुजरातला पळवलेत त्यांच्या पाठीशी उभे राहील का? महाराष्ट्र खरंच समृद्ध, सुजलाम सुफलाम झाला पाहिजे म्हणून महाराष्ट्राच्या विकासासाठी महाराष्ट्रातली सगळी माणसं महाराष्ट्रातल्याच नेत्याच्या पाठीशी उभं राहतील? तुम्हाला काय वाटतं? आजची प्रधानमंत्र्यांची सभा तर प्रचंड रटाळ झाली, म्हणजे तेच तेच भाषण, तेच तेच शब्द, खरं तर विकासावर किंवा लोकांच्या गरजावर न बोलता त्यांच्या मनात काय चालू आहे त्याच्यावर बोलणाऱ्या ही सगळी वृत्तीची माणसं ती कशा पद्धतीनं त्या ठिकाणी ह्या सगळ्या जुमलेबाजी करतील हे वेगळं सांगायची गरज नाही. ठीक आहे, माणसं काय निर्णय घ्यायचा ते घेतील, कुणाला मतदान करायचं ते करतील, विचार करूनच मतदान देतील. पण आज महोदयांची सभा झाली ज्याच्यावर चार पक्षाचे नेते होते, म्हणजे भाजपचे मोदी साहेबांसहित फडणवीस साहेबांसहित होते, दुसरे अजित पवार गटाचे, तिसरे शिंदे गटाचे आणि चौथे आता राज ठाकरे गटाचे, असे चार त्या ठिकाणी पक्षाची लोक होती. त्यांनी ठरवलंय एकमेकांमध्ये काय जांगडेगुत्ता करायचा आणि कसं सत्तेमध्ये यायचं. पण दुसऱ्या बाजूला महाविकास आघाडीची जी टॉपची सभा झाली, इंडिया आघाडीची, ज्याला केजरीवाल होते, मल्लिकार्जुन खरगे होते किंवा मग उद्धव ठाकरे साहेब होते, शरद पवार साहेब होते, महाराष्ट्रातले इतर हे सगळे नेते होते. लोक कुणाच्या पाठीशी उभे राहतील? लोक या नेत्यांना स्वीकारतील की ज्यांना महाराष्ट्र वाचवायचा, इंडिया आघाडीला किंवा महाविकास आघाडीला, का ज्यांना महाराष्ट्रातलं सगळं गुजरातला पळवून घ्यायचंय किंवा घेऊन जायचंय त्या शिंदे, फडणवीस, पवार आणि मोदी सरकारच्या पाठीशी उभं राहतील? खरं तर लोकांनी आता सत्सग विवेक बुद्धी जागृत ठेवून विचार करणं गरजेचं आहे की आम्ही कुणाच्या पाठीशी आहोत, आम्ही नैतिकतेच्या विचारांच्या की अविचारी लोकांच्या. मगाशी काही तांत्रिक कारणामुळे लाईव्ह कट झालं.
मी उद्धव ठाकरेंच्या दोन पाच गोष्टीवर बोलत होतो की महाराष्ट्र वाचवायचा आहे, महाराष्ट्रातून भाजप त्या ठिकाणी हद्दपार करायचे, तडीपार करायचे आणि प्रधानमंत्री पदावरून चार जूनला इंडिया आघाडीचा त्या ठिकाणी प्रधानमंत्री असेल. आणि सगळ्यात महत्वाचं, जे काही ईडीच्या आणि इतर यंत्रणेच्या माध्यमातून चुकीची कारवाई चालू आहे किंवा केली जाते, छळलं जातंय, ठाकरेंना सुद्धा संपवण्याची त्या ठिकाणी नियोजन आखलं जातंय. त्याच्यावर ठाकरे म्हणाले दम असेल तर ठाकरेंना संपवून दाखवा वगैरे वगैरे त्यांची भाषणं झाली. केजरीवालांनी सांगितलं की प्रधानमंत्री महोदय म्हणजे दुसरे पुतीन आहेत. पुतीन असो किंवा बांगलादेशाच्या तिथल्या प्रधानमंत्री असो, या लोकांनी विरोधी पक्ष हा संपवून टाकलेला आहे. विरोधी पक्षाच्या नेत्यांना अजिबात सत्तेमध्ये ठेवायचं नाही, अर्थात विरोधी पक्ष म्हणूनच काम करू द्यायचं नाही, राज्यातच ठेवायचं नाही, तर डायरेक्ट जेलमध्ये टाकायचं. आणि मग आधुनिक पुतीनने केजरीवालांना सुद्धा आतमध्ये टाकलं, तेही सीसीटीव्हीच्या नजरकैदेत ठेवलं. आणि दिल्ली जिंकता आली नाही आणि दोनदा केजरीवालांनी दिल्ली जिंकली आणि भाजपला दिल्ली जिंकता आली नाही, म्हणून दिल्लीतला जो विकास आहे, जो शालेय शिक्षणाचा प्रश्न असेल, मोफत विजेचा प्रश्न असेल किंवा चांगली आरोग्य यंत्रणेचा प्रश्न असेल, म्हणजे दोन टर्म मध्ये केजरीवालांनी पहिले सत्तर पैकी अडुसष्ट सदुसष्ट जागा जिंकल्या आणि केजरीवालांनी तीन जागा फक्त विधानसभेच्या भाजपला दिल्या. दुसऱ्या टर्मला त्या ठिकाणी निवडणुका झाल्या, बासष्ट आमदार निवडून आले आणि आठ आमदार भाजपचे निवडून आले. ही जी सल आहे, म्हणजे दहा वर्ष सत्तेत असून सुद्धा दिल्ली जिंकता येत नाही, त्याचा राग म्हणजे सिसोदिया असतील, केजरीवाल असेल, यांना आतमध्ये टाकणे. परत दोन जून पर्यंत जामीन आहे आणि ते आतमध्ये जाणार आहेत. त्यांचं असं मत आहे, जर केजरीवाल असं म्हणाले, जर केजरीवालला यांना परत जर तिहार जेलमध्ये नाही जाऊ द्यायचं तर मग मत जी काय मतदान करायचंय ती मत हे इंडिया आघाडीच्या उमेदवारांना दिलं गेलं पाहिजे, आणि जर केजरीवालांना आताच पाठवायचं असेल तर मग मोदींना करा. ही उद्विग्नता कुठून येते माणसाच्या मनात, तो राग कुठून त्या ठिकाणी निर्माण होतो, तर तो राग यांच्याच कृतीतून आणि कथनी करणीतून निर्माण होतो, हे त्यांनी सांगण्याचा प्रयत्न केला. म्हणजे ज्या पद्धतीनं भाजप छळतीये ते उघड्या डोळ्यांनी देश पाहतोय आणि तरीही देशातल्या लोकांना जर कळत नसेल तर मग आता जागृत होणं गरजेचं आहे. आणि मग हे जे काही पुतीन संक्रमण झालेलं सरकार आहे ते सरकार जर तुम्हाला बाजूला सरकवायचं असेल तर त्याशिवाय दुसरा पर्याय नाही.
आता याच्यामध्ये आश्चर्याची गोष्ट अशी आहे की मुंबईकरांनी सभा ऐकल्यात, मुंबईकरांनी दोन्हीही सभा पाहिल्यात किंवा दोन्हीही सभा अनुभवल्यात. आता लोकांनी ठरवायचंय कुणाच्या पाठीशी राहायचं. लोक आता मतदान उद्धव ठाकरेंना पाहून करणार आहेत का मोदींच्या रटाळ त्याच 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 भाषणाला फडणवीसांच्या पाठीशी, शिंदे साहेबांच्या किंवा पवार साहेबांच्या पाठीशी राहणार आहेत. इकडं तर शरद पवार इंडिया आघाडीच्या स्टेजवर म्हणाले की संविधानासहित देशच धोक्याच्या अवस्थेमध्ये आहे, ते वाचवायचं असेल तर ह्या सगळ्यांना सत्तेतून पायउतार केल्याशिवाय मी तरी शांत बसणार नाही. त्यांनी मला भटकते आत्मा म्हणो किंवा काय म्हणो किंवा काय म्हणो, म्हणजे अशा पद्धतीचं राजकारण सुरू आहे आणि लोक तरीही जागृत होत नाहीत. आता प्रचार संपेल, पैशाचा महापूर येईल, मुंबईमध्ये तर किती पैसे वाटले जातील, कारण आर्थिक राजधानी ताब्यात घ्यायची सेंट्रल गव्हर्नमेंटला आणि स्टेट गव्हर्नमेंटला सुद्धा. आज लोकसभा आहे तर उद्या विधानसभा आणि महानगरपालिका येतील. ह्या सगळ्या निवडणुकांमध्ये सत्ताधाऱ्यांना ताबा मारायचा आहे, लुटायचंय सगळं. म्हणून ज्या पद्धतीची व्यूहरचना आणि ज्या पद्धतीचे कांड सुरू आहेत ते अत्यंत अत्यंत भयानक आहेत. आणि त्याच्यातून जर भारताला आणि महाराष्ट्राला वाचवायचं असेल तर मग मुंबईकर म्हणून तुम्ही मतदान कोणाला करणार? जसं आता एक जण म्हणतोय मी मुंबईकर आहे, मी मोदींनाच ओढ देणार, म्हणजे ओढ देणार असं त्यांना म्हणायचंय. आता ही जी मेंदूतली अंधभक्ती जी आहे, विचारा बरं त्या सगळ्या मोदी भक्तांना की नोकर भरतीचं काय झालं, महागाई इतकी भयानक वाढली, आता हाच पट्ट्या एकशे वीस रुपये प्रति लिटरने पेट्रोल भरलेले, म्हणजे काय आता यांना बोलायचं? सगळ्या संवेदना जर एवढ्या बोथट झाल्या असतील आणि जर मग इतक्या त्या टोकाला जाऊन जर विचार करायचा असेल, बरं लोकांच्या मनावर आहे, लोकांनी म्हणजे मोदींना मतदान करायचं का ठाकरेंना मतदान करायचं, उद्धव ठाकरेंना, हा संशोधनाचा विषय. ठाकरे लढतायत, ठाकरेंमुळेच आज महाराष्ट्राला काहीतरी एक चांगलं रूप आलेलं आहे. भले ठाकरेंनी सांगितलंय की मा म्हणजे ताकदीने इंडिया आघाडीच्या महाविकास आघाडीच्या लोकांना मतदान करून पाठीशी उभं राहा. सहा लोकसभा मतदारसंघ मुंबईमध्ये येतात आणि एकूण तेरा लोकसभा निवडणुकांची आता हा पाचवा फेज जो आहे, पाचवा टप्पा, तो त्या ठिकाणी निवडणूक लढवतात. त्यातले सहा मुंबईमध्ये आहेत, मग तीन परत जो ठाणे आहे, पालघर आहे, म्हणजे या भागातले सुद्धा जर धरले तर हे सात आठ नऊ होतात.
कल्याण आहे त्याच्यामध्ये, आणि मग नाशिक, दिंडोरी वगैरे इकडचे दोन तीन, असे बारा तेरा लोकसभा याच्यामध्ये महाविकास आघाडी जर जास्त संख्येने पुढे जात राहिली किंवा गेली तर कदाचित यश मिळायला कुणाच्याही म्हणजे अडचण असण्याचा काही संबंध नाही. फक्त ती नीतिमत्ता, ती नैतिकता मतदारांनी जर जिवंत ठेवली, जागृत ठेवली, आज त्याची गरज आहे. मी मागाशी सभांचा विचार करत होतो, अभ्यास करत होतो, सगळ्या सभा ऐकल्या. मोदी साहेबांना बोलबच्चन करण्यामध्ये कुणीच हात धरू शकत नाही, पण तेच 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 किती रटाळ बोलायचं याला सुद्धा मर्यादा आहे. तर दुसऱ्या बाजूला लगेच इंडिया आघाडीची जी काही उद्धव ठाकरेंची महाविकास आघाडीची सभा होती ती बरोबर जागेवर थांबवण्यात आली, दाबण्यात आली, ती लाईव्ह दाखवली गेली नाही. तर त्याच्यामध्ये त्या नेत्यांची भाषणं पण मी नंतर दुसऱ्या माध्यमातून ऐकली. तर पोटतिडकीनं लोक जी सभेला गर्दी होती ती इकडे मोदीच्या सभेला पैसे देऊन आणलेली होती. सगळ्या बचत गटापासून सगळ्यांना कामाला लावलेलं आहे आणि त्या त्या पद्धतीनं त्यांचा तो राष्ट्रीय कार्यक्रम झालेला आहे असं म्हणायला हरकत नाही. आणि सगळ्यात दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे हे सगळं होत असताना, हे सगळं केलेलं असताना आणि या सगळ्या गोष्टी असताना सुद्धा लोक ताकदीनं महाविकास आघाडीच्या पाठीशी आहेत. ती मात्र शेवटपर्यंत ती ठामपणे उभी राहिली पाहिजेत एवढीच माफक अपेक्षा आहे. म्हणून या माध्यमातून मी प्रश्न विचारतोय याच्यासाठी आता निर्णायक लढाई पाचव्या टप्प्याची जर महाराष्ट्रातली संपली तर अठ्ठेचाळीस जागा लोकसभेच्या संपून जातात. मुंबईसह महाराष्ट्र कुणाच्या पाठीशी राहणार याचं उत्तर तुम्ही कमीत कमी कमेंटमध्ये किंवा आपण चर्चा केली पाहिजे आणि आपण योग्य व्यक्तीला मतदान केलं पाहिजे, अन्यथा वेळ निघून गेल्यानंतर काही होणार नाही. आणि एकदा हा सगळा प्रकार जर पुढे निघून गेला तर मग वाट पाहत असण्यात दुसरा म्हणजे काही उपयोग राहणार असं मला वाटतं. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. महाराष्ट्र आणि मुंबई वाचवायची असेल तर महाविकास आघाडीच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे अशी लोकांमध्ये कुजबूज आहे. तुम्हाला काय वाटतं? धन्यवाद.